माझे नाव निया शीतल सोनेग्रा. आज मी तुमच्यासमोर एक कविता सादर करणार आहे. कवितेचे नाव आहे कणा आणि कवितेचे कवी आहे कुसुमाग्रज. ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कदमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगा माई पाहुणी आली, गेली गोट्यात राहून. माहेर वाशी पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. प्रस भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापडांमध्ये पाणी थोडे ठेवले. खिशाकडे हात जातच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. Thank you.